नीट परीक्षेतल्या प्रकरणी कोणालाही सोडणार नाही केंद्रीय शिक्षण मंत्र्यांची ग्वाही मध्ये सुधारणेला वाव असल्याची पहिल्यांदाच कबुली सरकार नीटबाबत बॅकफूटवर पंकजा मुंडेंच्या कार्यकर्त्यांचं आत्महत्येचं सत्र थांबेना एका कार्यकर्त्याच्या कुटुंबियांच्या सांत्वनावरून परतत असतानाच आष्टीतल्या कार्यकर्त्याची आत्महत्या मुंबई महाराष्ट्रासह देशभर बकरी ईदचा उत्साह ठिकठिकाणी नमाज पठण मशिदींमध्ये मोठ्या प्रमाणात नमाजासाठी गर्दी एमएसटी सीईटी परीक्षेत सदोतीस विद्यार्थ्यांना शंभरपैकी शंभर मार्क्स मुंबईतल्या नऊ विद्यार्थ्यांचा समावेश पैकीच्या पैकी मार्क मिळवणाऱ्यात मुलांची संख्या अधिक सलमान खानला पुन्हा तिसऱ्यांदा जीवे मारण्याची धमकी राजस्थानातून एकाला अटक धमकी देणारा व्हिडिओ सोशल मीडियावर अपलोड जम्मू काश्मीरच्या रामबान जिल्ह्यात रेल्वेची ऐतिहासिक कामगिरी जगातल्या सर्वात उंच पुलावरून रेल्वेची चाचणी केंद्रात मंत्रीपद मलाच मिळणार प्रफुल्ल पटेलांचं गोंदियात वक्तव्य राष्ट्रवादीत मंत्रीपदावरून रस्सी खेच असल्याची चर्चा सुनेत्रा पवारांच्या एंट्रीनं ट्विस्ट नाराजीच्या चर्चेच्या पार्श्वभूमीवर छगन भुजबळ सक्रिय समता परिषदेची आज महत्वाची बैठक बोलावली अजेंड्याकडे सगळ्यांचंच लक्ष रशिया युक्रेन शांती परिषदेला पुन्हा धक्का स्वित्झर्लंडमधल्या बैठकीतून भारतासह डझनभर देश बाहेर ही गैरहजर महाविकास आघाडीच्या सत्कार समारंभाला काँग्रेसच्या प्रज्ञा सातवांची दांडी हिंगोलीत आघाडीत बिघाडी खासदार नागेश पाटलांच्या सत्कारावर गटबाजी